मॉर्निंग, कसे आहात तुम्ही? बघा मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत एस बी एस सी कास्ट संदर्भात. बघा मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. बघा, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, नॉन क्रिमिलेअर आणि एस बी एस सी कास्ट त्याचा फॉर्मॅट कसा असणार आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी स्पष्टपणे समजावून सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ थोडा पण अनस्किप न करता अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे आणि तुमची मुदत वाढण्याची शक्यता खूप कमी आहे, त्यामुळे बघा फॉर्म लवकरात लवकर भरून घ्या. बघा व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, समोर बघू शकतास तुम्ही स्क्रीनवर की बघा फॉर्मॅट कसा असणार आहे तुमचं कास्ट, ठीक आहे, नॉन क्रिमिलेअर आणि तुमचं जे कास्ट आहे त्याचा फॉर्मॅट बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने तुमचा फॉर्मॅट असणार आहे, म्हणजे तुमचं नॉन क्रिमिलेअर पण आणि S B S C caste पण, म्हणजे एकाच याच्यामध्ये तुमचं एकाच सर्टिफिकेटमध्ये दोन्ही तुमचं काम होणार आहे. म्हणजे तुमचा वेळ पण वाचणार आहे आणि तुमचं जे तुमचे जो टाईम आहे तो पण वाचणार आहे आणि तुम्हाला म्हणजे लवकरात लवकर हे कास्ट पण देण्याचे प्रयत्न चालू आहे शासनाचे. म्हणजे लवकरात लवकर तुमचे बघा आजचे तुमची बघा मित्रांनो जी डेट आहे तुमची आज चार डेट आहे, त्यामुळे आता लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरून घ्या. मित्रांनो बघा साईट पण आता शेवटी शेवटी जाम होऊन जाते, म्हणजे वेबसाईट कमी चालते मित्रांनो, फॉर्म भरला जात नाही, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही कास्ट काढा आणि लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. मित्रांनो मुदत वाढण्याची जी शक्यता आहे ती खूप कमी आहे. मित्रांनो आता शासनाने लवकरात लवकर सर्वांना निर्देश दिलेले आहेत की तुम्ही लवकरात लवकर जी एस बी सी कास्ट आहे ती प्रोसेस जोरात सुरू करा आणि लवकरात लवकर जे उमेदवार आहेत त्यांना कास्ट काढून द्या आणि लवकरात लवकर तुम्ही फॉर्म पण भरा. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.